मी बाबासाहेब गरडे, मिरज भागातून आहे, म्हैसाळमधून. तर मी आर्ट ऑफ लिव्हिंग टीचर आहे, the आर्ट ऑफ लिव्हिंग श्री श्री रविशंकरजी, जे 180 देशामध्ये याचं काम चालतं आणि मी सुदर्शन क्रिया ध्यान वगैरे शिकवतो लोकांना. तर <clears throat> याच्यामध्ये तीन गोष्टी सांगत होते, साधना, सेवा आणि सत्संग. तर मला एक काम करताना असं वाटायचं की एखादं काम करताना काय होतं, सेवेकडे दुर्लक्ष राहतं, सेवा करताना आणि पैसा मिळते, दोन्ही मी असा मार्ग शोधत होतो की पॅरलल कसं जाईल, दोन्ही एकातून मिळेल कसं. बरंच काही पाहिलं, पण माझे एक मित्र आहेत, त्यांनी रहमान मोमीन सर, ते म्हणले एक असा मार्ग आहे ते तुम्हाला शोधताय तुम्ही, ते बघा. आणि मग ह्या ट्रेनिंगला येऊन बसलो मी. बसल्यानंतर मी कॅश तयारच ठेवली होती की आपण सुरू करायचं जर आवडलं तर. ज्या दिवशी हे बघितलं आणि त्याच दिवशी मी सरांच्याकडे दिलं कॅश आणि आपण स्टार्ट केला. तर <clears throat> याची पॉवर सांगतो काय आहे. मी हे सुरू केलं, लोकांना प्रचार करायला सगळं ग्रुपवर टाकत गेलो आणि एक मेसेज पडला मला की I am diabetic आणि मला तुम्ही कन्सल्ट करा. मी त्यांना कॉल लावला आणि ते होते MD medicine doctor होते आणि त्यांच्याशी बोलणं झालं. पण ते म्हणले हे कसं काम करतं, काय आहे नेमकं. तर त्यांना सांगितलं सर बघा आता हे डॉक्टरांमुळे मी त्यावेळी नवीन होतो, मी सगळं डॉक्युमेंट्स घेऊन बसलो जवळ, हे पुस्तक तुम्हाला दिलेलं आहे, हे सगळं घेऊन बसलो की डॉक्टरांशी बोलायचं. त्यामुळं थोडं मी आधी नॅचरोपॅथीमध्ये पंचगव्यमध्ये केल्यामुळे थोडा अभ्यास होताच, पण एक्स्ट्रा. तर त्यांना सांगितलं समजा सर माझा डोळ्याला लागलं न्यूट्रिशन मी नाही खाल्लं, डोळा खराब होणार की नाही? होणार. तसंच 21 प्रकारचे न्यूट्रिशन लागतात पॅनक्रियाला. पॅनक्रिया न्यूट्रिशन मिळालं की पॅनक्रिया ऍक्टिव्ह झाला की झालं. फक्त एका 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 वाक्यात ते सगळे क्लोज झाले आणि त्यांनी औषध घेतलं, 3 महिन्यात ते नॉर्मलला आले. त्यांनी मला परत फोन केला, काय म्हटले असतील की तुमचे खूप धन्यवाद, एका MD मेडिसिनला अशा डॉक्टरला शुगर असणे त्याच्यावर असणं डाग आहे आणि तो तुम्ही काढलाय, तुमचे खूप आभार. त्या दिवशी इतका माझा कॉन्फिडन्स हाय लेवलला गेला की तिथनं मी मग थांबलो नाही. म्हणलं एक डायबेटिक जर डॉक्टर असं म्हणत असतील तर बाकीच्यांचं काय. मग सुरू केलं काम व्यसनमुक्तीसाठी ज्यांना दिलं आपण, ते <clears throat> कमरेतून खाली सगळं पाय दुखायचे. मला फोन केला, सर म्हणले होऊ शकतं का काही, मला चतकोर भाग चपाती जात नाही, मी जबरदस्ती ठोसून घालतोय आत, नाहीतर सर मी मरेन, मी नाही खाल्लं तर मरेन म्हणून खातोय, भूक तर नाहीच, पोट दुखतंय, पाय दुखतायत आणि जेवण जात नाही, झोप लागत नाही रात्र रात्रभर. फक्त स्प्रे दिला, फक्त स्प्रे आणि अँटॉक्स दिला. आणि अवघ्या 8 दिवसात त्यानं मला फोन केला की म्हणलं मला शांत झोप लागते, 2 चपात्या खातोय मी आणि आज व्यवस्थित आहे. एका ICICI बँकेत गेलो होतो, तिथं ते म्हणले तुम्ही काय करताय, तर मी म्हणले असं असं काम करतोय. तर शेजारी दोन मुलं बसली होती, ती म्हणली त्या राजूला तुम्हीच दिले का औषध? होय म्हणलं मीच दिले. आणि तो त्यांना आश्चर्य वाटलं, तो पहाटे 5 वाजता रनिंगला येतो म्हणले, जॉगिंगला येतो, तुम्ही काय काय सांगितले म्हणले तो सगळं करतो आणि तो यातून बाहेर आहे. त्यांची आई अक्षरशः म्हणजे येऊन एवढं हे करून सांगत होते की तुमच्यामुळे कल्याण झालं. अशा बऱ्याच जणांचं केलं आपण, मी दोन उदाहरण फक्त सांगितले. तर अतिशय सुंदर मार्ग आहे, तुम्ही सगळेजण लागा याच्यामध्ये, दोन्ही गोष्टी पुण्यही मिळेल आणि लोकांचे आशीर्वादही मिळतील. धन्यवाद.